Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उबाठाची जिल्हास्तरीय बैठक, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. खासदार अरविंद सावंत यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. amrawati आगामी नगरपरिषदा आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीच्या तयारीसाठी शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एक महत्त्वाची जिल्हास्तरीय आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. आज सकाळी 10 वाजल्यापासून हॉटेल मेहफिलमध्ये नेले जाईल. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते आणि पश्चिम विदर्भ संपर्क प्रमुख आणि खासदार अरविंद सावंत उपस्थित होते. बैठकीला amrawati जिल्ह्यातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि दत्तक संघटनांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शहर प्रमुख, उपनगर प्रमुख, विभाग प्रमुख आणि नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रातील इच्छुक उमेदवारांसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणनीती, संघटनात्मक ताकद आणि प्रचार नियोजन यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. शिवसेनेच्या उबाठाचे अंजनगाव सुर्जी दर्यापूर विधानसभा आमदार गजानन लवटे यांनी प्रतिक्रिया दिल्या.
आज आमच्या इथे सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आणि आमचे नेते अरविंदजी सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनात आज आमच्या इथे amrawatiमध्ये एक पदाधिकाऱ्यांना बोलावण्यात आले आणि पदाधिकाऱ्यांकडे जे इच्छुक उमेदवारांची लिस्ट आहे, यादी आहे, त्याची चाचपचणी करण्यात आली व त्या उमेदवारामधून जे उमेदवार प्रबळ असतील, कोण्या कोण्या वार्डामध्ये आमच्याकडे 2-2, 3-3, 4-4, 5-5 उमेदवार आहेत, तर त्या उमेदवारापैकी जो प्रबळ दावेदार उमेदवार असेल आणि तो निवडून येण्यास योग्य असेल आणि 4 लोक त्याला सहकार्य करत असतील तर त्या उमेदवाराला साहेबांनी सांगितलं, त्या साहेबांच्या आशीर्वादाने त्याला एकाच उमेदवाराला तिकीट मिळेल. आमच्याकडे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे, दर्यापूरमध्ये पण आहे आणि अंजनगावमध्ये पण आहे. अंजनगावच्या उमेदवारांना पण तेच बोललं गेलं की बाबा जे उमेदवार निवडून येण्यास प्राबल्य आहे त्यांनाच तिकीट देण्यात येईल. आणि दर्यापूरमध्येही तेच बोललं गेलं आहे की जे उमेदवार निवडून येणं योग्य आहे आणि दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघ, दर्यापूर आणि अंजनगाव नगरपालिकेवर भगवा फडकवण्यात जे समर्थ आहेत, जे भगवा इथे फडकू शकतात अशाच उमेदवाराला उमेदवारी दिल्या जाईल. आणि जे उमेदवार जे इच्छुक आहेत त्यांनाही त्याच्या मान सन्मानाप्रमाणे त्यांना वागणूक दिल्या जाईल. या पद्धतीची भूमिका इथे आमचे नेते सावंत साहेबांनी सगळ्यांसमोर मांडली.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, amrawati.